चला सर्वांना गुड मॉर्निंग. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा मी एकदा किरण आंबोरे तुमचं अगदी हृदयाच्या सर्व स्वागत करतो. माझा आवाज, व्हिडिओ ऑडिओ क्लिअर आहे का मला एकदा कन्फर्मेशन द्यायचे आहे. चलो, आज आपल्याला लातूर जिल्हा पाहायचा आहे, लातूर. चलो ओके, चला पटपट पटपट जास्तीत जास्त मुलांपर्यंत लिंक शेअर करायची आहे. लातूर जिल्हा पाहायचा आहे, हा परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. शिवराज सिंग पाटील चाकूरकर साहेब या जिल्ह्यातले होते, विलासराव देशमुख साहेब या जिल्ह्यातले होते. ओके, नमस्कार. चला लेक्चरची लिंक जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करायची आहे. ओके, लातूर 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 कसं आहे पिल्लू? लातूर म्हणतात, लातूर, बरोबर ना रे <clears throat> बबनिया? लातूर. चला आले का? येस. चलो बघा, लक्ष द्या. लातूर जिल्हा पाहत असताना याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची. काय लक्षात ठेवायची बाळांनो? हा जो लातूर जिल्हा आहे, ओके, तर हा लातूर जिल्हा एक मराठवाड्याचा महत्त्वपूर्ण जिल्हा म्हणून ओळखला जातो. आता बघा या ठिकाणी जर पाहिलं, हा लातूर जिल्ह्याचा संपूर्ण काय या ठिकाणी मॅप आहे. ओके, हे लक्षात ठेवा. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणती माहिती आहे का? आंबेजोगाई कुठे? अहमदपूर. Yes, okay. बघा लक्ष द्या, इथे पाहत असताना जिल्ह्याचे सत्ताधारी पॅनल जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जिल्ह्याचे कोण या ठिकाणी, तर पालकमंत्री जर पाहिले म्हणून आपण पालकमंत्री, पालकमंत्री कोण आहे तर शिवेंद्रसिंह अभयसिंह राजे, म्हणजे शिवेंद्रराजे भोसले काय तर लातूरचे पालकमंत्री, तेवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं जिल्हाधिकारी कोण आहे तर वर्षा ठाकूर, बरोबर आहे, घुगे या कोण आहेत तर जिल्हाधिकारी, तेवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिथले SP तुम्हाला परीक्षेला 100% विचारले जातात, कोण आहे तर अमोल तांबे हे काय त्या ठिकाणी SP आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. बघा आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, याच्या जिल्ह्याच्या संपूर्ण दिशा ज्या आहेत त्या दिशाच्या अनुषंगाने जिल्हे जर पाहिले बघा, उत्तरेला कोणता जिल्हा आहे तर आपला परभणी नावाचा जिल्हा उत्तरेला आहे, वायव्येला कोणत्या बाळांनो बीड आहे, पश्चिमेला कोणता आहे तो उस्मानाबाद म्हणून आपण याला किंवा धाराशिव म्हणू शकतो, पण नैऋत्येला बी कोणता आहे धाराशिव जिल्हाचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि दक्षिणेला कर्नाटक राज्य अंशतः लागतं कोणतं तर उस्मानाबाद जिल्हाच लागतो, एवढं लक्षात ठेवा. नंतर पुन्हा आग्नेयला कोणतं कर्नाटक राज्य आहे आणि पूर्वेला बी कोणतं आहे नांदेड आणि कर्नाटक, आणि ईशान्येला नांदेड जिल्हा, कंधार वगैरे तालुके या ठिकाणी याला लागतात, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. दुसरी गोष्ट जर पाहिली बाळांनो काय म्हणता येईल बघा, लातूर जिल्ह्यात एकूण तालुक्यांची संख्या किती कमेंट्स करून सांगा. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे पटकन कमेंट्स करून सांगायची आहे. लातूर जिल्ह्यात एकूण तालुक्यांची संख्या किती आहे पटकन बोलत चला, किती येतं? तर महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो, 10 तालुके येतं. किती येतं? 10 तालुक्यांची संख्या, एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. तालुक्यांची संख्या किती आहे तर 10 तालुके आहेत, लक्षात ठेवायचं. ओके, आता 10 तालुके कोणते बाळांनो? स्वतः लातूर एक आहे, औसा एक आहे, निलंगा एक आहे, अहमदपूर आहे, चाकूर आहे, उदगीर आहे, देवणी आहे, जळकोट आहे, शिरूर अनंतपाळ आहे आणि कोणता आहे? रेणापूर नावाचा. असे एकूण टोटल संख्या किती तालुक्यांची? तर 10 तालुके आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. कुठे? तर आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे जर पाहायचं म्हटलं तर ऐतिहासिक पार्श्वभूमी काय बाळांनो बघा. प्रशासकीय विभाग जर पाहिला तर कोणता येतो याचा लातूर जिल्ह्याचा? तर मराठवाडा येतो, बरोबर आहे. मुख्यालय कुठे? लातूर शहरामध्ये. आणि बाळांनो आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं 8 किती आहेत, किती बाळांनो? 6 प्रशासकीय विभाग आहेत आणि 7वा प्रशासकीय विभाग होण्याची शक्यता आहे, ते बी कोणता? तर लातूर किंवा नांदेड होऊ शकतो, पण लातूरच जोर धरत एवढं लक्षात ठेवा. नंतर बघा स्थापना जर पाहिली याची स्थापना बरोबर किंवा निर्माण कधी झाला? 15 ऑगस्ट 1982ला. आणि सुरू कारभार कधी झाला सुरू? 16 ऑगस्टपासून. हा, कधी? 16 ऑगस्ट 1982 पासून काय झालं याचा प्रत्यक्षात कारभार. ओके, कारभार सुरू झालेला आहे. घोषणा कधी झाली होती? 15 ऑगस्टला, लक्षात ठेवायचं. कधी झाली होती? 15 ऑगस्टला. Okay, clear. आणि हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून विभागून झालेला आहे? तर महत्त्वाची गोष्ट आहे उस्मानाबाद किंवा आपण याला काय म्हणू शकतो? धाराशिव म्हणू शकतो. ओके, धाराशिव जिल्ह्यातून वेगळा होऊन हा जिल्हा निर्माण झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. Okay, clear. हां, काय म्हणते ते? उदगीर हो होण्याची शक्यता आहे, पण ॲक्च्युली ते जनगणना झाल्यानंतर होऊ शकतात. हां, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, आता इथे जर पाहिलं ऐतिहासिक वारसा काय बाळांनो बघा, पूर्वीचा मराठवाडा विभागातील हैदराबाद संस्थानातील एक भाग होता. ओके, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि 1948मध्ये मराठवाडा महाराष्ट्रात समाविष्ट झाला तेव्हा हा लातूर जिल्हा याच्यामध्ये समाविष्ट झाला होता. ओके, एकूण क्षेत्रफळ जर पाहिलं या जिल्ह्याचं लातूरचं किती बाळांनो? 7157 चौरस किलोमीटर आहे. कळालं का? 7000. मराठवाड्यातला बाळांनो आपण जर पाहिलं सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे तर आपल्या लक्षात ठेवायचं कोणता आहे बाळांनो सर्वात मोठा जिल्हा? बीड नावाचा जिल्हा सर्वात मोठा क्षेत्रफळाने. दुसरा कोणता आहे? नांदेड आहे. तिसरा कोणता आहे? छत्रपती संभाजीनगर नावाचा आहे. चौथा कोणता बाळांनो? जालना नावाचा आहे. पाचवा जर पाहिला कोणता बाळांनो या ठिकाणी धाराशिव आहे. कोणता आहे? धाराशिव नावाचा. सहावा जर पाहिला तर कोणता आहे? लातूर नावाचा आहे. सातवा जर पाहिला तर कोणता आहे? परभणी नावाचा आहे. आणि आठवा जर पाहिला तर कोणता आहे? हिंगोली आहे. ओके, हे लक्षात ठेवा. क्षेत्रफळाने मराठवाड्यातला कितवा क्रमांकाचा जिल्हा आहे हा? तर 6व्या क्रमांकाचा जिल्हा, एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, बरोबर आहे. काय म्हणणं आहे तुमचं? महाराष्ट्रातील 16 काय? बरं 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 16वे बरं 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 ओके, क्लिअर. तो लातूरला फॉर्म भरत लक्षात ठेवा. लोकसंख्या किती बाळांनो जर आपण पाहिली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळांनो बघा, किती आहे? 24,54,196 एवढी काय याची तर महत्त्वाची गोष्ट लोकसंख्या आहे टोटल, लक्षात ठेवायचं. तालुके 10 हे आताच सांगितलं आपण. ओके, आता आपण पाहिलं प्रमुख नदी कोणती आहे? मांजरा. ती नेहमी कोरडीच असते, एवढं लक्षात ठेवायचं. कोणती आहे प्रमुख नदी? मग तुम्हाला प्रश्न येऊ शकतो लातूर जिल्ह्यातून कोणती नदी वाहते? कमेंट्स करून सांगा मला. लातूर जिल्ह्यातून कोणती नदी वाहते कमेंट्स करून सांगायचे आहे. सांगा, सर्वांच्या कमेंट्स आल्या पाहिजे बाळांनो, तुमच्यासाठीच चालायला आहे. आणि तुम्ही जर याला डिले करत असाल तर मग काय अर्थ नाही, आपण ही सिरीज बंद करून टाकू. तुमचा जर प्रतिसाद नसेल तर काही हरकत नाही, बरोबर का? तुम्ही कमेंट्स करणं वगैरे मला अपेक्षित आहे, तुम्ही बोलणं हे अपेक्षित आहे, तुम्ही थोडं सहकार्य करणंही मला अपेक्षित आहे. सेशन लाईक करायचं, मुलांपर्यंत शेअर करायचं, या गोष्टी करणं अपेक्षित आहे, नाही तर काही फरक पडत नाही. मग आपण सकाळची सिरीज बंद करूया, तुम्ही बघा मग कुठेही लेक्चर करा. ओके, मांजरा कोणती बाळांनो? तर या ठिकाणी जर पाहिलं मांजरा नदी. ओके, तिच्या इतर नद्या जर पाहिलं बाळांनो कोणत्या येतात? तेरणा छोटे छोटे येतात, घरणी नावाचे, देवणी नावाचे, तावरच्या नावाचे, मंड्याडबर नावाचे, लेंडी आहे, रेगूर आहे, रितू आहे, काय शिरू, या उपनद्या येतात. यांचा आपल्याला संबंध विचारला जाणार नाही, पण एक प्रमुख नदी विचारलं तर काय प्रमुख जर विचारले त्याचं उत्तर काय बाळांनो? तर या ठिकाणी मांजरा लक्षात ठेवायचं. प्रमुख नदी कोणती आहे? मांजरा. ओके, नंतर बघा नद्याचे उगमस्थानं पाहिले तर कोणते बाळांनो? बघा घरणी नदी. ओके, कुठं? तर बघा वडवळ नागनाथ लातूर या ठिकाणी काय होते, ही नदी वाहते. नंतर देवणी नदी आहे, हिचं उगमस्थान कुठे? उदगीर या ठिकाणी. तावरजाचं कुठे? मुरुड लातूर या ठिकाणी. मांजरा प्रकल्प जर पाहिला बाळांनो, मांजरा नदीवर बांधलेला आहे. तालुका कोणता आहे? तर निलंगा नावाच्या तालुक्यामध्ये बांधण्यात आलेला आहे. कोणत्या बाळांनो? तर निलंगा नावाच्या तालुक्यामध्ये मांजरा नावाचा प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. निम्न तेरणा प्रकल्प जर पाहिला तर तेरणा नदीवर आहे. कुठे आहे? तेरणा नदीवर हा प्रकल्प, एवढं लक्षात ठेवायचा आहे. सीना कोलाड प्रकल्प जर पाहिला, गोदावरी उपसा सिंचन प्रकल्प म्हणून याला ओळखलं जातं, एवढं लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट बाळांनो बघा, इथं धरणे जर पाहिले ते धरणं वगैरे विचारले जाणार नाहीत तुम्हाला तेवढ्या. दुसरी गोष्ट जर पाहिलं बाळांनो तर बघा सरासरी पर्जन्यमान किती बाळांनो? 800 ते 900 मिलीमीटर एवढं काय पर्जन्यमान आहे सरासरी. हा, पण पडतं की एवढं पडत नाही. म्हणून या जिल्ह्याला पहिल्यांदा जगामध्ये असं झालं तर कुठेतरी कोणीतरी जिल्ह्याला रेल्वेने पाणी न्यावं लागलं ना. हाच जिल्हा आहे आपला कोणता? लातूर. आणि विशेष सांगा बाळांनो, हे माझ्या मामाचं गाव आहे लातूर. कुठे? माझा मामा, बरोबर आहे. आपण लहानपणी गाणं म्हणायचोत ना, झुक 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 आगीन गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, हे का नाही? मामा आमचा काहीतरी, मामी आमची सुगरण, रोज रोज पोळी शिकरण, हे का नाही? वा, आमच्या मामीनं काही दिलं नाही आम्हाला खायला, शिळ्या भाकरी द्यायची. हा, आमचा उताडा तेवढा होता, ताजी होऊ देत नव्हतं ना. पुढं बघा, पुढं जर पाहिलं तर काय म्हणता येईल, पर्वतरांगा, पर्वत आणि डोंगररांगात पाहिलं बालाघाट डोंगररांग प्रमुख डोंगररांग आहे लातूर जिल्ह्यातली. कोणते म्हणून बालाघाट आहे. त्याच्यानंतर उदगीर डोंगर येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणून परीक्षेत विचारतात, हत्तीबेट नावाचे डोंगर आहे, हे स्थानिक बेट आहे. तर कोणते म्हणून हे, तर या ठिकाणी स्थानिक बेट एवढं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर का? त्याच्यानंतर बाळांनो बघा किल्ले जर पाहिले तर औसा भुईकोटचा किल्ला हा प्रसिद्ध किल्ला आहे, जगप्रसिद्ध. नंतर उदगीर भुईकोट किल्ला हा बी आहे. इथे काय बाळांनो पेशवे आणि निजाम यांच्यात लढाई झाली होती. ओके, आणि उदगीर तह या ठिकाणी झालेला होता, हे लक्षात ठेवायचं. मग प्रश्न येऊ शकतो पेशवा आणि निजाम यांच्यात लढाई कोणत्या किल्ल्यावर झाली, सांगा बरं, सांगा. पेशवे आणि निजाम यांच्यात लढाई कुठं झाली होती, कोणत्या किल्ल्यावर? पटकन बोलत चला, कोणत्या किल्ल्यावर झाली होती रे? कुठं झाली होती? उदगीर भुईकोट किल्ला, पण कोणता उदगीर? हा भुईकोट दोन्ही बी आहेत, औसा बिन ती बी. ओके, पण एक इमॅजिन करा ना ते कसं असेल तो कालखंड, लढाया वगैरे होत असतील, हत्ती घोडे पळायलेले. आपण असतो तर आपण घराच्या बाहेरच निघालो नसतो, हे की नाही? प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत, बरोबर का? येस. नेक्स्ट प्रश्न बघा बाळांनो, या ठिकाणी प्रश्न काय, अर्थव्यवस्था आणि शेती जर पाहिली तर अर्थव्यवस्थेचा आधार जर पाहिला प्रमुख काय तर शेतीवरच आहे, बरोबर आहे काय? कृषीप्रधान जिल्हा म्हणून याला ओळखलं जातं. शहरी लोकसंख्या जर पाहिली एकूण किती बाळांनो, 25.47 आहे. किती आहे? 25.47 शहरी लोकसंख्या आहे. ओके, दुसरी गोष्ट जर पाहिली बघा, मुख्य पिकं कोणते बाळांनो इथं? तूर, हरभरा, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, ऊस आणि कांदे आणि कापूस, बरोबर आहे. मोठ्या प्रमाणात तूर येते आणि हरभरा, ओके, याचं प्रमाण जास्त येतं, कळालं का? त्याच्यानंतर बाळांनो बघा, म्हणजे लातूर जिल्हा जवळ ओळखलं तर डाळीचं वगैरे प्रमाण जास्त आहे, डाळी वगैरे मोठ्या प्रमाणात तिकडे डाळी वगैरे बनवल्या जातात, विकल्या जातात, डाळीचं मार्केट म्हणून लातूरला ओळखतात, हां, डाळी वगैरे आहेत, बरोबर का? येस, बरोबर का? Yes yes yes. चलो नेक्स्ट बघा, हवामान कसं बाळांनो, उष्ण आणि कोरडं आहे, विषम आहे का नाही? उष्ण आणि कोरडं, काय धतुऱ्याला पाऊस पडेल का? नंतर बघा दुसरी गोष्ट, विशेष जर पाहिलं लातूर हे भारताचे सर्वात मोठे सोयाबीन व्यापाराचे केंद्र आहे, अगदी बरोबर आहे. सोयाबीन कशाचं बाळांनो? सोयाबीन एकच पीक येईल ना तिकडं, सोयाबीन. उष्ण आणि कोरडं हवामान म्हणल्यास पावसाळ्यात जे पीक येतं ते कोणतं बाळांनो? सोयाबीनचं, हे का नाही? त्याच्यामुळे मोठं व्यापार केंद्र एवढं लक्षात ठेवायचं. नंतर बघा मृदा कशी बाळांनो, मृदाचे प्रकार जर पाहिलं काळी मृदा आढळते आपल्याला. त्याच्यानंतर जर पाहिलं डोंगराळ भागामध्ये मुरमाड मृदा आहे, कमी प्रतीची मृदा आपण म्हणतो त्या मुरमाड म्हणल्यास पीक कमी येणार आहे. वनक्षेत्र कसं आहे लातूर जिल्ह्यात, वनांचे क्षेत्र कसं आहे, खूप कमी आहे. कसं आहे बाळांनो? खूप खूप कमी आहे. आणि खूप कमी असल्यामुळे पाऊस पडतो का? तर पाऊस पडत नाही. हे मी पहिल्यापासून सांगत होतो, भूगोलचा मास्तर आहे मी. झाडे लावा झाडे जगवा. ओके, जाळ फेका तुम्ही एकदा पटापट, जाळ फेका.
कळलं का? Yes, okay. दुसरी गोष्ट बघा, औद्योगिक वसाहती जर पाहिला, रेशीम उद्योग या ठिकाणी चालतो कुठे, तर मुरुड या ठिकाणी. नंतर सूतगिरण्या कुठे बाळांनो? लातूर जिल्ह्यात, लातूर या शहरामध्ये. कुठे येतं? लातूर या शहरामध्ये सूतगिरण्या पाहावयास मिळतात. चामडा आणि कातडीचे चर्म उद्योग म्हणजे कोणते, ते चंबार लोक करतात ते उद्योग लातूर, लामजाना आणि उदगीर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालतात, हे बी माहीत पाहिजे आपल्याला. त्याच्यानंतर हातकागल कारखाने कुठे बाळांनो? लातूर आणि महत्त्वाची गोष्ट औसा या ठिकाणी आहेत, हे बी लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. ओके. दुसरी गोष्ट बाळांनो बघा, शिक्षण आणि विशेष योगदान जर पाहिलं तर प्रसिद्ध लातूर पॅटर्न या शिक्षणामुळे पद्धतीमुळे देशभर प्रसिद्ध आहे लातूर पॅटर्न, बरोबर आहे. आज बी आहे तो, हां, कळालं का? येस येस, लातूर पॅटर्न आज हे काय आहे त्या ठिकाणी तर चालतो लातूर पॅटर्न. ओके. दुसरी गोष्ट बघा, योगदान बघा, शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील महत्त्वाचे योगदान, अनेक नामांकित महाविद्यालय आणि स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण संस्था त्या ठिकाणी आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, बरोबर. दुसरी गोष्ट बघा बाळांनो, या ठिकाणी जन्म ठिकाण आणि समाधीस्थळे जर पाहिले तर उदगीरमध्ये जर पाहिलं, उदगीर महाराज समाधीस्थळ आहे, कुठं आहे? उदगीर या ठिकाणीच आहे. नंतर प्रसिद्ध स्थळे जर पाहिलं, ऐतिहासिक स्थळे, तर लातूर शहरात श्री सिद्धेश्वर मंदिर आहे, हे लय जवळ आमच्या मामाच्या घरापासून लय जवळ आम्ही या यात्रेला जायचो होता. हे काय होतं मला आत्तापर्यंत मेळ लागला नाही, पण कशाच तरी मंदिर आहे तिथं. नंतर बघा जगदंबा मातेचं मंदिर आहे. याच्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचे बोलायचं म्हणजे काय बाळांनो माहिती आहे का, इथं बाळांनो ते हे एक आहे काय, गंजगोलाई नावाचा एक प्रकार आहे. कोणता आहे? गंजगोलाई, बरोबर आहे. इथं एक आहे अंबादेवीच काय कोणती तरी एक देवी आहे, हिचं मंदिर आहे, हे लय प्रसिद्ध आहे गंजगोलाई, कळालं का? एवढं लक्षात ठेवा. नंतर पुढं जर पाहिलं बघा, हे बघा आलं गंजगोलाई बाजारपेठ आणि वर्तुळाकार आकाराची बाजारपेठ आहे. म्हणजे असं बाळांनो बघा, हे गंजगोलाई सेंटर पॉईंट आहे, एकूण एक रस्ता, एकूण एक आहे, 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 एकूण एक, आणि मधात काय बाळांनो ही तर गंजगोलाई. काय आहे? गंजगोलाई. इथून कुठून बी जा बाळांनो, कोण्या रस्त्याने जा, राईट ह्या इथंच येतं, ह्या मंदिरापाशी येतं, असा एक गंजगोलाई नावाचा प्रकार आहे. पण लातूरचं आहे का रे? लातूरचं कोणी आहे का? हां, संतोषी हसाळे आहेत लातूरच्या, बरोबर आहे. गंजगोलाई आहे का संतोषी? गंजगोलाई प्रकार आहे का? हां, येस येस येस, गंजगोलाई असा प्रकार आहे. नंतर बघा सोना काय सोनाकार, बरोबर आहे. फैयादीन बाबा यांचा बी या ठिकाणी आपल्याला दर्गा पाहायला मिळतो. केंद्रात आंबेजोगाईचे मंदिर आहे, हे बी माहीत पाहिजे. या गोलाईला जोडणारे 19 मार्ग आहेत, किती आहेत? 19. असं गोल बाळांनो आहे, इथं मंदिर आहे कोणाच तरी आणि असे रस्ते आहेत, 19 मार्ग, कुठून बी जा आणि त्या रस्ते एक धरायचा, राईट त्या मंदिरापाशी येते, असा कार्यक्रम आहे. नंतर बघा हत्तीवेट देव जर हत्तीबेट देवजर उद्यान, बरोबर. हत्तीच्या आकाराचे मोठे दगड हत्तीबेट डोंगरावर आहेत म्हणून त्याला ते एक प्रसिद्ध आहे, तेवढं लक्षात ठेवायची गरज नाही आपल्याला, फक्त काही महत्त्वाच्या गोष्टी त्यात लक्षात ठेवा. ओके, वनस्पती बेट म्हणून एक प्रसिद्ध आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर लोहरा उदगीर, महादेव बेट, बरोबर आहे, हे बी लक्षात ठेवायचं आहे. आणि किल्ला कोणता आहे बाळांनो, तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं, किल्लारी नावाचं एक गाव आहे बाळांनो, 1993ला, बरोबर, 1993ला इथं मोठा भूकंप झाला होता आणि त्याचं किल्लारी या भूकंपाचं काय होतं बाळांनो, केंद्र होतं, लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. काय होतं? केंद्र, किल्लारी औसा तालुक्यामधलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, बरोबर आहे. कळालं का? तर मध्यंतरी एका परीक्षेला विचारलं होतं, काय विचारलं होतं माहिती आहे का? तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शिखर कोणतं आहे? तर शिखर काय नाव त्याचं? कळसुबाई. जिल्हा कोणता? नगर. त्यांनी तालुका विचारला होता, तालुका, तालुका कोणता आहे सांगा बरं, तालुका कोणता आहे सांगा. एक म्हणलं किल्लारी माझ्यापासून 15 किलोमीटर अंतर आहे. बरं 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 बरं. कोण आहे ते? प्रेम, तू वाचला का त्या किल्लारीच्या भूकंपात? येस, अकोले, व्हेरी गुड, ते लक्षात ठेवायचं, अकोले नावाचा तालुका आहे. नंतर बघा भूकंप प्रवण क्षेत्र मांजरा नदी काठावरील प्रदेश म्हणून याला ओळखला जातो. ओके, दुसरी गोष्ट जर पाहिली बघा रेणापूर, रेणुका माते देवीचं मंदिर असल्यामुळे याला काय म्हणतात बाळांनो, तर महत्त्वाची गोष्ट रेणापूर जसं नाव पडलेलं आहे. आता याच्यातले प्रमुख पॉईंट कोणते बाळांनो बघा, लातूर शहराचं जुनं नाव काय सांगा बरं, तर बघा श्रीपूर नावाचं आहे, सत्यपूर आहे, कोणतं आहे रत्नापूर नावाचं. हे तीन काय लातूरचे जुने नाव आहेत. कोण येतं जुने नाव कोणते कोणते? मला हे रत्नापूर माहीत होतं, सत्यपूर आणि श्रीपूर माहीत नव्हतं, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर बघा काय नावाचा बदल क्रम कसा झाला, लत्तलूर झाला, नंतर लत्तनूर झाला, नंतर काय लातूनूर झाला, नंतर आता लास्टला लातूर झाला असं ठेवायचं. त्याच्यानंतर बघा बाळांनो जनावरांची बाजारपेठ कुठे बाळांनो, मुरुड व देवणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनावरांची काय आहे तर बाजारपेठ आहे, लक्षात ठेवायचं आहे. नंतर दुष्काळ पाणी पुरवठा जर पाहिलं, जलदूत एक्सप्रेस रेल्वेद्वारे मिरजवरून लातूर शहरात पाणी पुरवठा केला होता. म्हणजे इथं तर लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस दुष्काळ पडला होता कधी, तर I think 2015 किंवा 2016चा कार्यक्रम आहे. ओके, आणि इथं जर पाहिलं दुष्काळ त्या रेल्वेने पाणी आलं त्याला काय म्हणतात, त्या रेल्वेचं नाव काय होतं, जलदूत एक्सप्रेस असं त्या रेल्वेचं या ठिकाणी नाव होतं, एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही, बरोबर आहे, बरोबर आहे का? येस, सेशन लाईक करा बरं मित्रांनो, पटपट पटपट लाईक्स करा. आता याच्यातला प्रमुख पॉईंट जर पाहिलं बघा तर काय म्हणतात बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लातूरचे विलासराव देशमुख हे दोनदा मुख्यमंत्री झाले आणि एकदा केंद्रात विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री म्हणून या ठिकाणी त्यांनी काम पाहिलेलं आहे, बरोबर आहे. खूप महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व, हुशार व्यक्तिमत्व होतं, बरोबर आहे. नंतर बघा, लातूर जिल्ह्यातील मांजरा नदी काठावरील प्रदेश भूकंप प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. पाणीच नाही त्याच्यामुळे भूकंप होणारच आहे इथं. नंतर बघा, लातूर हे भारताचे सर्वात मोठे सोयाबीन व्यापार केंद्र म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. प्रश्न येऊ शकतो, लातूर हे कोणत्या पिकाचं व्यापार केंद्र म्हणून ओळखतात? कोणतं पीक आहे? तर सोयाबीन लक्षात ठेवायचं. काय ठेवायचं बाळांनो? सोयाबीन लक्षात ठेवायचं. नंतर बघा, किल्लारी येथे 1993 मोठ्या प्रमाणात भूकंप झाला होता. तालुका औसा हे लक्षात ठेवायचं. खारोसा नावाचा एक प्रकार आहे बाळांनो. बघा, हे येथे हिंदू आणि बौद्ध अशा 12 लेण्या असून त्या वाकाटक काळातील आहेत असं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. त्या वाकाटक घराण्याने त्या लेण्या निर्माण केलेल्या आहेत. ओके, लक्षात ठेवायचं. वनस्पती बेट जर पाहिले तर बघा, ही टेकडी दुर्मिळ आयुर्वेदिक औषधी व वनस्पतीचे माहेरघर म्हणून ओळखतात, बरोबर आहे. वडवळजवळ आहे वनस्पती बेट, हे लक्षात ठेवायचं. लातूर हे महाराष्ट्रातील 16वे सर्वात मोठे शहर आहे आणि त्याचे जिल्हा मुख्यालय कुठे म्हणून लातूर शहरच, एवढं लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढं जर पाहायचं म्हटलं, हां, ही गंजगोलाई लातूरची, बरोबर, ही गंजगोलाई आहे. हे मंदिर आहे बाळांनो, कुठून बी आलं तरी हे 16-17 मार्ग आहे तिथं. ओके, त्याच्यानंतर बाळांनो बघा, महानगरपालिका किती लातूरची एकच आहे. ओके, कधी अस्तित्वात आली? 2011ला ही अस्तित्वात आलेली महानगरपालिका आहे. लोकसंख्या जर पाहिले बाळांनो किती आहे? 24,54,196 एवढी लोकसंख्या आहे. पंचायत समिती किती बाळांनो? 10 पंचायत समिती आहेत. उपविभाग किती येतं तर 5 एवढं लक्षात ठेवा. लिंग गुणोत्तर किती बाळांनो? 928 आहे, वांदेच येतात. पुन्हा ग्रामपंचायती किती येतात? 786 काय येतात ग्रामपंचायती. नगर परिषदा किती बाळांनो? 4 येतात. तालुके किती येतं? 10 येतं. आणि पोलीस स्टेशनची संख्या किती बाळांनो? 24. याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, पटपट पटपट स्क्रीनशॉट काढून घ्या. घेतला काढून? ओके, हां. आणि बाळांनो याची PDF जर तुम्हाला पाहिजे असेल, लक्षात ठेवा, या जिल्ह्याची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर महत्त्वाची गोष्ट आहे, हे बघा मी तुम्हाला एक लिंक टाकतो, त्या लिंकला सर्वांनी काय करायचं, जॉईन व्हायचं आहे. ही लिंक टाकली, या लिंकला जॉईन व्हा, टाकली बघा आता तुम्हाला त्या ठिकाणी ही PH PDF वगैरे मिळून जाईल. ओके, चालेल, मग आपण थांबूया या ठिकाणी. चलो बाय.